हॅलो एव्हरीवन, नमस्कार. मी प्रियंका आणि मी माझ्या Priyanka's Corner या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे. आज मी तुम्हाला हिवाळ्यात आपल्या त्वचेची कशी काळजी घ्यायची ह्याबद्दल काही गोष्टी सांगणार आहे, काही टिप्स सांगणार आहे. तर चला मग बघूया. सर्वप्रथम आपण ओठांचं बघूया. हिवाळ्यामध्ये ओठ हे कोरडे होतातच. तर हिवाळ्यात जर कोरडे ओठ झाले असतील तर काय केलं पाहिजे? त्यावेळेस आपण घरगुती आपलं गाईचं किंवा म्हशीचं तूप आपल्या ओठांवर लावणे हे सर्वोत्तम आहे, सगळ्यात चांगलं आहे. त्याचा काही बॅड इफेक्ट होणार नाही. ते जमत नसेल तर तुम्ही चांगल्या क्वालिटीचं कोणतंही लिप बाम ह्या ठिकाणी वापरू शकता. त्याच्याने तुमची स्किन जे ओठ आहेत ते ड्राय होणार नाही. तुमचे ओठ जर काळे पडले असतील तर त्याचा काळपटपणा घालवण्यासाठी तुम्ही घरगुती ओठांसाठी एक स्क्रब बनवू शकता. त्यामध्ये कॉफी घ्यायची आहे, एक चमचाभर कॉफी घ्या आणि त्याच्यामध्ये थोडंसं कोकोनट ऑइल मिक्स करा. ते थोडंसं छान मिक्स करून घ्या आणि तुमच्या ओठांवर अप्लाय करा. परत आपल्या बोटांनी हलक्या दाबाने त्याला स्क्रब करा. जेवढं जमेल तेवढं स्क्रब करा. एक 5 मिनटं स्क्रब करा आणि नंतर पुसून घ्या. आणि त्यावरती नंतर कोणतंही लिप बाम किंवा घरातलं तूप तुम्ही त्याच्यावरती अप्लाय करा. त्यानंतर दुसरं स्क्रब आहे साखर आणि मध. पिठी साखर घ्यायची या ठिकाणी. साखर म्हणजे मोठी साखर नाही, तर बारीक पिठी साखर घ्यायची. त्याच्यामध्ये थोडंसं मध मिक्स करायचं. ते छान मिक्स करून घेऊन आपल्या ओठांवर अप्लाय करायचं आणि हलक्या हाताने हलक्या दाबाने त्याला ओठांना स्क्रब करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ते चांगलं रिमूव्ह करून घ्यायचं आहे आणि परत आपण त्या ठिकाणी ओठांवरती तूप किंवा कोणतंही लिप बाम लावूया, म्हणजे तुमच्या ओठांचा काळपटपणाही कमी होईल आणि तुमचे ओठ सुंदर दिसतील आणि मऊ राहतील, कोरडे पडणार नाहीत. त्याचबरोबर आपल्या बॉडीची स्किन ही ड्राय नाही पडली पाहिजे, यासाठी काय केलं पाहिजे? तर सर्वप्रथम आपण जेव्हा आंघोळ करणार आहे तर आंघोळीच्या अगोदर आपण आपल्या बॉडीला तेल लावणं गरजेचं आहे. थोडंसं तेल लावल्यामुळं आपली ही जी स्किन आहे ही थोडीशी मॉइश्चराईज होते, म्हणजे खूप कोरडी पडत नाही. आणि आंघोळ झाल्यानंतर छान टॉवेलनी आपली स्किन चांगली टिपून घेतल्यानंतर त्याच्यावरती चांगल्या क्वालिटीचं तुम्ही मॉइश्चरायझर लावायचं आहे. आणि मॉइश्चरायझरमध्ये सुद्धा बटर मॉइश्चरायझर हे सगळ्यात बेस्ट आहे. त्याचा रिझल्ट खूप छान असतो. म्हणजे ज्या मॉइश्चरायझरमध्ये, ज्या लोशनमध्ये, बॉडी लोशनमध्ये मॉइश्चरायझर नाही, ज्या बॉडी लोशनमध्ये बटर आहे ते बॉडी लोशन तुम्ही तुमच्या हातापायांना अप्लाय करायचं आहे. याच्यामुळे तुमची बॉडीची जी ही स्किन आहे ती ड्राय होणार नाही. ओके. आणि त्याच्यानंतर तुम्ही ही गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपला आहारही तितकाच चांगला असणं गरजेचं आहे, व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही फळांचं सेवन पण केलंच पाहिजे. त्याबरोबर रात्री झोपताना तुम्ही तुमच्या चेहऱ्याला कोरफडीचा गर किंवा बाजारामध्ये कोरफडीचं विकत जेलही मिळतं, ते जेल आणि त्याच्यामध्ये म्हणजेच कोरफडीचा गर, त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सीची टॅबलेट किंवा ऑइल हे मिक्स करायचे आणि त्याच्याने काय होईल, तुमची स्किन आहे ना, जी तुमच्या चेहऱ्याची स्किन आहे ती अशी मुलायम, सॉफ्ट आणि तजेलदार दिसेल, मस्त दिसेल. तर ही मिक्स केलेली जी क्रीम आहे म्हणजे जेल आणि ऑइल ते मिक्स करायचे छानपैकी आणि तुम्ही तुमच्या चेहऱ्याला लावायचे आणि मस्तपैकी अप्लाय करत करत मसाज करायचं आहे. नुसतं लावायचं नाही आहे, छानपैकी सगळीकडं चेहऱ्यावरती एक 5 ते 10 मिनटं छान मसाज करून परत ती तशीच सोडून द्यायची आहे रात्रभर. आणि सकाळी तेव्हा जेव्हा तुम्ही उठताल त्यावेळेस तुम्ही तुमचा चेहरा स्वच्छ धुवून घ्या आणि त्यावेळेस बघा की इतका सुंदर, इतका भारी रिझल्ट मिळतो ना. मी करते स्वतः, खूपच छान. आणि ते तुम्ही नक्कीच ट्राय करा, केलंच पाहिजे. आणि ही एक टीप आहे की तुम्ही दिवसभरामध्ये भरपूर पाणी प्यायला पाहिजे. आणि पाणी पिल्याने काय होतं की तुमची स्किन आहे ना ही मॉइश्चराईज राहते, डिहायड्रेट होत नाही, हायड्रेट राहते. ओके. तर या सगळ्या गोष्टींची तुम्ही काळजी घ्या, सांगितलेल्या टिप्स फॉलो करा. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की लाईक, कॉमेंट्स आणि सबस्क्राईबद्वारे कळवा. बाय.